आज खूप दिवसानंतर लवकर उठले, कारण आज शाळा होती. जशा माझ्याच सुट्ट्या चालू होत्या तसं मी लेट उठणं आणि एन्जॉय करणं हे सगळं काम केलं. आणि सुट्ट्या फक्त आठ दिवसांच्या होत्या, पण असं वाटतंय की खूप दिवस सुट्ट्या झाल्या. आणि हा जो आळस असतो ना आपला, आळस आपल्या आपल्या अंगी लवकर लागतो, पण मेहनत करायची सवय आहे ना ती लवकर लागत नाही. तर आळस जो आहे किंवा हा जो आराम आहे तो सगळ्यांनाच चांगला वाटतं. पण चला, बॅक टू रुटीन आले आहे आणि आजच्या व्हिडिओचीही इथूनच सुरुवात करते. तर नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. पण चला, आता शाळेच्या निमित्ताने तरी रोज लवकर सकाळी उठणं होतं, नाहीतर कामं नसतील किंवा काही घाई नसेल ना तर आरामातच होतात सगळ्या गोष्टी आणि मग दिवसभरही कामांमध्येच किंवा हे सगळं करण्यामध्येच जातो. आता सकाळी उठलं तर त्याचे भरपूर असे फायदे आहेत, आपल्याला भरपूर वेळ मिळतो, आपली कामंही लवकर होतात. तर आज तसंच झालं, आज सगळं ना लवकर झालं, आंघोळही खूप लवकर झाली. आणि मोस्टली जेव्हा असा वेळ असतो तेव्हा आंघोळीनंतर मी ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स हे एक स्किन केअर करते, पण ते ना आंघोळीनंतर लगेचच करायचं असतं. थोडा जरी वेळ आपण घालवला तर जे आपले रोमछिद्र असतात किंवा पोर्स असतात ना ते परत बंद होतात. आंघोळीनंतर ते थोडेसे ओपन झालेले असतात. थोडं गरम पाण्याने चेहरा धुतला किंवा फक्त नाकाचा एरिया जरी धुतला ना तरी ते पोर्स थोडेसे ओपन होतात आणि ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स खूप इझिली निघतात. तर आंघोळीनंतर टॉवेलनी रब करायचं किंवा असं जे टूल असेल त्यांनी काढायचं, तरी एकदम लवकर निघतात, तेवढा त्रासही होत नाही. तर ते केलं. त्यानंतर देवपूजा झाली आणि तोपर्यंत डाळ भाताचा कुकरही झाला आणि स्वयंपाकाला आज जास्त उशीर लागणार नाही आहे. खूप साधी सोपी भाजी करणार आहे, पण तेवढीच हेल्दी भाजी आहे आजची. तर नाश्ता आज लवकर झाला होता, सकाळी उठल्यामुळे लवकर नाश्ता झाला. तर परत थोडंसं काहीतरी खायची इच्छा झाली, असं इच्छा होते तेव्हा जो मी ड्रायफ्रूट लड्डू बनवून ठेवला आहे तो खाते किंवा मग एखादं फ्रूट खावंसं वाटलं तर ते खाते. बाल्कनीमध्ये मस्त ऊन पडलं होतं, ऑरेंज घेतलं आणि बाल्कनीमध्ये बसून मस्त आता ऑरेंज खाणार आहे. कसं आहे ना, ज्या सीझनमधले फ्रूट्स असतात ना त्या सीझनमध्ये ते खाऊन घ्यायचे. खरं तर त्याची मजा तेव्हाच असते, ते स्वस्त असतात आणि ज्या वेळेला विटॅमिनची गरज असते त्यावेळेला ती सगळी विटॅमिन्स आपल्याला मिळतात. तर ऑरेंज खा आता जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत.
फ्रूट्सप्रमाणेच भाज्यासुद्धा कितीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या येतात, त्यातलाच एक प्रकार आज मी बनवणार आहे ब्रोकली. तर ब्रोकली ना तशी इतर वेळीसुद्धा मिळते, पण ती खूप महाग असते. आता हिवाळ्यात किंवा यावेळी ती थोडीशी स्वस्त होते. तर आज मी भाजीच बनवणार आहे. ही भाजी किंवा असंच तुम्ही सलाडसुद्धा बनवू शकता. तर थोडंसं तेल मी घातलं होतं पॅनमध्ये, थोडं जिरं घातलं, त्यानंतर छान बारीक बारीक नाही केली आहे, अशी पीसेसमध्ये कट केली आहे ब्रोकली आणि थोडंसं मीठ घालून आता पाच ते दहा मिनटं ते तसंच शिजू देणार आहे. मला पाण्यातली म्हणजे फुलगोबी आहे तीसुद्धा आवडत नाही, म्हणजे पाणी घालून शिजवलेली, आणि ब्रोकलीही मला अशीच आवडते, थोडीशी वाफेवर आणि तेलावर शिजवलेली. ती शिजली होती, ती वेगळी काढली. त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तेल घातलं, थोडीशी मोहरी, आता जिरं घालायचं नाही किंवा तुम्ही घालू शकता, छान लागतं. त्यानंतर खूप सारी हिरवी मिरची आणि एक छोटासा कांदा घातला. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट किंवा मग तुम्ही ग्रेट करूनही घालू शकता. आणि यामध्ये मी लाल मिरची पावडर वापरणार नाही आहे, कारण मी हिरवी मिरची खूप सारी घातली. त्यानंतर हळद, थोडंसं धने पावडर, जिरे पावडर किंवा मग गरम मसाला घालायचा आणि तशी ब्रोकली शिजलेली घालायची. आता याला जास्त वेळ लागणार नाही आहे, आपली भाजी पाच मिनिटात रेडी होते. आणि ही भाजी छान गरम गरम फुलक्यांसोबत छान लागते किंवा मग तुम्ही ॲज अ सॅलड म्हणून सुद्धा हे खाऊ शकता. खरं तर कालच मला बेडशीट चेंज करायची होती, म्हटलं नवा दिवस तर थोडंसं चेंज करूया म्हणजे फ्रेशही वाटेल, पण काल काही वेळ मिळाला नाही. तर आज सगळी कामं झाल्यानंतर म्हटलं आज थोडासा आराम करायला बसत होते. लक्षात आलं की बेडशीटला आठ ते दहा दिवस झालेले आहेत, आता चेंज करते. आणि मस्त अशी ही बेडशीट जी तुम्हालासुद्धा आवडते आणि माझीही ही बेडशीट फेवरेट आहे, कारण ही इतकी मॅच करते ना या बेडरूमला. मागच्या पेंटिंग्स, बेड बॅग हे सगळं मॅच होतं, वॉर्डरोबलासुद्धा मॅच करते, तर खूप छान दिसते आणि आत्ता कुठे छान फ्रेश वाटते. बेडशीट चेंज झाल्यावर आता थोड्या वेळ बसून मी इथे माझं एडिटिंगचं काम करणार आहे. आणि माझं एडिटिंगचं ना हाच वेळ असतो, कधी कधी ज्या दिवसाचा व्हिडिओ त्या दिवशी मी यावेळी एडिटिंग करते आणि त्यानंतर तो पोस्ट करते, कारण माझं असं टायमिंग अजूनही ठरलेलं नाही आहे, पण मोस्टली एक ते तीनच्या मध्ये माझे व्हिडिओज अपलोड होतात. तर या हा जो वेळ मिळतो त्या वेळात मी एडिटिंग करते. तर बघा, त्यानंतर आमची दोघांची जेवणं झाली होती, कारण रियांश ना अडीच पावणे तीन वाजता येतो, तर त्याच्यासाठी आम्ही थांबत नाही आणि तसंही त्याच्यासाठी थांबून फायदा नाही आहे, कारण त्याचं जेवण तासभर चालतं. तर तो शाळेतून आला, त्याच्याशी गप्पा करत होते. काल ज्याचं त्याचं जे प्रोजेक्ट होतं ते आज त्यांनी सबमिट केलं, त्यावर त्याला थोडंसं बोलायचं होतं, तर त्याला काही सेंटेन्स आम्ही रीड करून म्हणजे पाठ केल्यासारखेच करावं लागतात आता सह आत्ता तरी. तर ते त्याला विचारत होते की तो कसा बोलला, कसं झालं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि खूप दिवसानंतर शाळेत गेलो की मित्र, काहीतरी नवीन मजा, अभ्यास तर असतोच, पण या सगळ्या गोष्टीही खूप मॅटर करतात.
तर सुरुवातीला तो सगळं सांगतो, त्याची इच्छा असेल तर, नाहीतर तो एक शब्दही सांगत नाही. आज काहीच झालं नाही, आज काहीच शिकवलं नाही असं सरळ सांगतो आणि विषय तिथेच संपवतो. खरंच कधीकधी इतकी कामं असतात ना, पूर्ण दिवस जातो तरी आपलं काम काही होत नाही. पण कधीकधी ही कामं ना चांगलीही असतात, कारण ही दुसऱ्या दिवशीची Preparation असते. तर तशीच कामं आज मी सुद्धा करते आहे. तर इथे मी मठरी बनवायचं प्लॅनिंग आहे, कारण उद्या आहे माझी किट्टी आणि किट्टीसाठी काही प्लॅन केलेला आहे, काही स्नॅक्स, काही मेन्यू ठरवला आहे. त्याची थोडीशी Preparation मी आधीच करून ठेवली ना तर उद्याचा दिवस थोडासा मला मोकळा मिळेल. नाहीतर काय होतं, खूप जास्त कामं झाली ना की माझी खरंच खूप चिडचिड होते आणि मग ती चिडचिड माझ्या कामांवर, घरातल्या लोकांवर, घरातल्या माणसांवरच निघते. माझं मन लागत नाही. त्यामुळे म्हटलं की आज चिडचिड झाली किंवा आणखी काही होत असेल तर होऊ दे, उद्या माझं मूड छान फ्रेश आणि मी छान, म्हणजे छान राहायचं आहे, मला छान एन्जॉय करायचं आहे. तर मठरीसाठी मी मैदा आणि हे सगळं जसं नॉर्मल आपण शंकरपाळे कसे बनवतो खारे, तशा टाईपचं आता मी रेसिपी इथे सांगितली नाही. तर बघा अशा प्रकारे मस्त मठरी रेडी झालेली आहे आणि त्याचसोबत ना मी मसालाही रेडी करून ठेवलेला आहे. आणि जे का कात्रणच म्हणते मी, तुम्ही काय म्हणता मला माहिती नाही, मठरीचे जे गोल तर मी वेगळे केलेत, पण त्याचसोबत ते कात्रण आहे ते मी वेस्ट नाही जाऊ दिलं, तेही तसंच ठेवलं, त्यालाही फ्राय केलं होतं. त्यानंतर हा मसाला, ड्राय मसाला, ओला मसाला मी उद्या वेळेवर भाजणार आहे. आणि त्यानंतर प्लम केकसाठी हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आता भिजत टाकणार आहे. मस्त चटपटीत असा मेनू डिसाईड केलेला आहे आणि त्याचसाठी आता चिंचसुद्धा भिजत टाकते. तर इथे जवळपास मी दोनशे ग्राम चिंच घेतली होती आणि त्यामध्ये गरम पाणी टाकून अर्धा एक तास ती तशीच भिजत ठेवणार आहे, म्हणजे छान पल्प त्याचा रेडी होईल. आणि मेनू असा आहे जो आपल्या सगळ्याच स्त्रियांना आवडतो, त्यासाठी कोणीच नाही म्हणणार नाही किंवा अगदी आवडीने मजा करून खाणार आहे. तर असो, संध्याकाळ झाली होती हे सगळं करता करता आणि हे असंच होतं आपलं की आपल्याला करायचं असतं, आपण करत राहतो करत राहतो आणि त्यानंतर मग आपल्याला जे करायचं असतं किंवा आपल्या स्वतःसाठी जे करायचं असतं त्यासाठी आपल्याकडे वेळच नसतो. आता कितीतरी दिवसापासून ना, म्हणजे लास्ट डिसेंबरच्या लास्ट वीकपासून माझं केसांना कलर करायचा आहे, चालू आहे. पण आता किट्टी आली, त्यानंतर आता परत आणखी काही येईल पुढे, पण माझं कलरिंग केसांचं कधी करेल मलाच माहिती नाही. आता एक दोन दिवसात नक्कीच ते ट्राय करते. पण ठीक आहे, आता उद्याच्या प्रोग्रामसाठी तेवढं ते इम्पॉर्टंट नाही आहे, पण तरी मला करायचं खूप दिवसापासून होतं. तर आपलं असंच होतं की आपण ह्या कामांच्या गडबडीत ना आपण स्वतः हरवून जातो किंवा स्वतःला काय हवं आहे, स्वतःला काय करायचं होतं, काय करायचं आहे, हे सगळं आपलं बाजूला राहून जातं ह्या सगळ्या गडबडीत.
तर उद्या किटी आहे तर म्हटलं थोडंसं प्रेझेंटेबल तर दिसायचंच आहे, त्यासाठी काय लागतं, चेहरा थोडासा क्लीन करायचा होता आणि अप्पर लिप आणि फोरहेड जरी क्लीन केलं ना तरी आपले जे फेशियल फीचर्स आहेत किंवा मग आपला फेस आहे तो थोडासा क्लीन आणि थोडासा छान दिसतो. म्हणून आता वेळेवर मला थ्रेडिंग करायची इच्छा नव्हती आणि संध्याकाळी मी हे काम प्रिफर करते, कारण उन्हात जायची गरज पडत नाही आणि चेहऱ्याला फार काही लावायचीही गरज पडत नाही. नाहीतर कसं सकाळच्या वेळी केलं तर उन्हात जावं लागतं किंवा मग आपण दिवसभरात किचनमध्ये असतो किंवा मग बाकी काही लावण्यात येते. तर सगळ्यात आधी मी ॲलोवेरा जेल लावून घेतलं आणि त्यानंतर माझ्याकडे हे फेशियल रेझर आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा मग डायरेक्ट टॅग करते तुम्हाला घ्यायचं असेल तर. तर आता ॲलोवेरा जेल लावून घेतलं आणि त्यानंतर ह्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे खूप आधी, त्याचीसुद्धा लिंक मला मिळाली ना तर मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते की कसं करायचं फेशियल रेझर यूज, कुणी करायचं, त्याचे फायदे तोटे, बऱ्याचशा गोष्टी खूप डिटेलमध्ये मी शेअर केलेल्या आहेत. आणि मी सुद्धा फेशियल रेझर कशासाठी यूज करते, म्हणजे पूर्ण फेससाठी यूज करते की आणखी कशासाठी यूज करते हे सुद्धा मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आता वेळ नव्हता आणि मला थ्रेडिंग म्हणजे तो त्रास मला आता सहन करायची इच्छा नव्हती, म्हणून मी फेशियल रेझर यूज करते. फेशियल रेझर मी कधी यूज करते हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर अर्जंट असेल किंवा इच्छा होत असेल त्यावेळीच मी फक्त फेशियल रेझर यूज करते. तो व्हिडिओ नक्की पहा जर तुम्हाला फेशियल रेझरबद्दल आणखी तुम्ही कन्फ्यूज असाल किंवा काही प्रश्न असतील तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे प्रश्न नक्कीच सुटतील आणि तुम्ही वापरायचं की नाही वापरायचं हे तुम्हाला त्या व्हिडिओमधून नक्की कळेल. तर फोरहेड करून झालं आणि आता अप्पर लिपसुद्धा करून घेते, म्हणजे चेहरा आहे थोडासा क्लीन आणि फीचर्स थोडेसे उठून दिसतात. उद्याच्या किट्टीसाठी एक थीम डिसाईड केलेली आहे आणि बाकीच्या माझ्या मैत्रिणींना मी कितीतरी वेळा सांगितले की छान तयार होऊन या, थीमनुसार तयार होऊन या, पण माझंच मला माहिती नाही की मी काय तयार होणार आहे किंवा मी काय करणार आहे. तर आता एक दोन रील्स मी बघितल्या आणि व्हिडिओज बघितले, त्यातून माझ्याकडे जे कपडे आहेत त्यातून मला काय बनता येईल किंवा मला कसं तयार होता येईल बघते आता. त्यानंतर मला ना हे जॅकेट यातून एक आयडिया आली. हे जॅकेट खूप आधीचं आहे, जवळपास दहा ते बारा वर्षापूर्वीचं, आणि म्हणूनच आता ते छोटं दिसतंय. त्याच्या बटनसुद्धा इतक्या टाईट लागत होत्या. हाच फरक असतो, पहिले कशी होते आणि आत्ता कशी झाले. थोडेसे चेंजेस होतात पण ते खूप व्हायला नकोत बस. तर थोडे एक दोन ड्रेस काढले होते आणि त्यातल्या त्यात आता घरची किट्टी असल्यानंतर ना थोडंसं किचनचंही बघावं लागतं आणि माझं वेळेवरचंही काम आहे थोडंसं, त्यामुळे माझा ड्रेसही कम्फर्टेबल असला पाहिजे. म्हणून असेच कपडे किंवा असंच मी काही विअर करणार आहे जे रिलेटेडही असेल उद्याच्या थीमशी आणि माझं कामही होईल. या किट्टीवरून मला आठवलं की मला कमेंटमध्ये विचारलं होतं की असा एखादा ग्रुप आहे का ज्यांच्यासोबत आपण एन्जॉय करू शकतो किंवा कुठे बाहेर जाऊ शकतो फिरायला. तर खरंच मला काही आयडिया नाही आहे. ट्रॅव्हल्स टूर्सवाल्यांचे ग्रुप असतील तसे, ते तुम्ही जॉईन करून फिरायला जाऊ शकता. पण हा सोसायटीचा ग्रुप असतो, सोसायटीच्या मैत्रिणी किंवा आपल्या ज्या जवळच्या मैत्रिणी असतात त्यांच्यासोबत एन्जॉय करायचं म्हणून आम्ही ही एक किट्टी चालू केली. यामधून एन्जॉयमेंट हा आमचा पहिला मेन पर्पज आहे. तर छान एन्जॉय होतं, मस्त गेम खेळले जातात, सगळेजणं भेटतात आणि त्यानंतर स्नॅक्स आणि हे सगळं तर होतंच, पण मेन म्हणजे सगळेजणी भेटून गेम्स आणि बाकीचा डान्स या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी होतात, ज्यातून ना सगळ्यांना आनंद मिळतो आणि थोडासा वेळ आपल्या मित्र मैत्रिणींबरोबर घालवला ना की बाकीचं सगळं टेन्शन दूर होतं. म्हणून असा एक छोटासा प्रयत्न असतो सगळ्यांचा. आज खरंच अंगभर कामं झालीत आणि रात्रीचं जेवण बनवायचा कंटाळा आला, म्हणून मी ना दलिया बनवला होता, अगदी साधा उपम्यासारखा. असंच होतं की कधी कधी खूप एका वेळेला खूप चांगलं जेवण बनवलं ना तर दुसऱ्या वेळेला कंटाळा येतोच. परत उद्याची तयारी, मी इथे छोले बनवणार आहे उद्या, त्यासाठी मी चणे भिजत टाकते आणि जो पल्प मगाशी भिजत टाकलेला त्याला एक तासाच्या वर होऊन गेला होता, कारण जेवणाचंही मध्येच प्लॅन केलं, म्हटलं एकदा जेवून घेतलं की ह्या सगळ्या गोष्टी करायला आपण मोकळे होतो. तर पल्प इतक्या इझिली निघतो ना गरम पाण्यात टाकल्यानंतर. तर मला चिंचेची चटणी बनवायची आहे, तिखट गोड अशी. तर पल्प काढला, तो थोडासा गरम केला, त्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडंसं जिरे पावडर, मीठ आणि चाट मसाला घालायचा. आणि मी दोनशे ग्राम चिंच घेतली होती, आता त्यातून जवळपास दोनशे ग्रामपेक्षा जास्त पल्प पाणी टाकल्यानंतर निघाला असेल. तर त्यामध्ये मी अडीचशे ग्राम गूळ घातला आहे आणि तरीही कमी वाटलं किंवा चिंच खूप आंबट वाटत असेल तर थोडासा गूळ किंवा साखर घालायची आणि थोडा वेळ आणखी दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचा. मला वाटतं की माझ्या या सगळ्या आजच्या कामांवरून तुम्हाला अंदाजा आला असेल की मी काय बनवणार आहे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तर पाहायला मिळेलच. उद्याही मी शक्य झालं ना तर सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे आमचे गेम्स, आमची मजा, त्यानंतर माझं किचनचं काम, ह्या सगळ्या गोष्टी. तर थोड्या वेळ पंधरा मिनटं जोपर्यंत ती चटणी शिजत होती तोपर्यंत मी आता सगळं आवरून घेते. आणि त्यातल्या त्यात एक जास्तीचं काम ते म्हणजे भांड्यांचं काम. मावशींच्या सुट्ट्या आठ दिवसाच्या वर झाल्या आणि आता खरंच कंटाळा यायला लागलाय, कारण जेव्हा गरज असते तेव्हाच मावशी नसतात. बरोबर दिवाळीच्या वेळेस नव्हता, आता न्यू इयर आणि ह्या सगळ्या कामांच्या वेळेस नाही आहे, पण ठीक आहे, आता बघू उद्या बहुतेक त्या येतील आणि यावं असं आहे. तर असा होता आजचा दिवस आणि भरपूर अशी कामं केलीत. कामं करा, पण स्वतःच्या ज्या इच्छा आहे किंवा स्वतःला विसरून न करता आपलंही काम त्या सगळ्या दिवसांमध्ये किंवा त्या सगळ्या कामांमध्ये झालं पाहिजे ह्याचंसुद्धा भान ठेवा. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्सनीसुद्धा मला एक motivation मिळतं. जसं माझ्या व्हिडिओतून तुम्हाला motivation मिळतं ना, तसंच तुमच्या कमेंट्समधून मला motivation मिळतं. तर चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये.